ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह रामलल्लाची पूजा करण्याचा मान खारघर येथील कांबळे दाम्पत्याला मिळालाय. विठ्ठल कांबळे आणि उज्ज्वला कांबळे अशी त्यांची नावे आहेत. देशभरातील अकरा जोडप्यांना ही संधी मिळाली असून यामध्ये कांबळे दाम्पत्य देखील आहेत. विठ्ठल कांबळे हे कारसेवक होते. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या राम मंदिर आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. विठ्ठल कांबळे हे पेशाने टीचर असून आर एस एसचे रायगड जिल्हा सेक्रेटरी आहेत. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे काढण्याची जबाबदारी विठ्ठल कांबळे यांच्याकडे होती. मात्र त्यांनाच निमंत्रण येईल आणि ते देखील थेट रामलल्लाच्या पूजेचा मान मिळेल अशी कल्पना देखील त्यांनी केली नव्हती. त्यामुळे आयुष्याचे सार्थक झाले अशी प्रतिक्रिया विठ्ठल कांबळे यांनी व्यक्त केली. यासोबत त्यांच्या पत्नी उज्ज्वला कांबळे यांनी हे सगळं अद्भुत असून आम्ही महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत असल्याने महाराष्ट्राची पैठणी साडी नेसून रामलल्लाच्या पूजेला बसणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली.
तुमच्या घरी दिवाळी
तू चहा नाही घेतला
तेव्हा, अं, तीन तारखेला आम्हाला फोन आला आणि सांगण्यात आले की तुम्हाला अयोध्येचं आमंत्रण आहे. तर आम्हाला तर सुरुवातीला तर विश्वासच बसला नाही, तर कोणीतरी आपली चेष्टा करत आहे.
हे खाणार ना तू?
पण जेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, खरंच तुमचं निवड झालेली आणि तीही विशेष म्हणजे गर्भगृहात बसून तुम्हाला त्या पूजेचा मान मिळालेला आहे, ते ऐकल्यानंतर आमच्या कानावर खरंच विश्वास नव्हता. आणि तेव्हापासून म्हणजे तीन जानेवारीपासून जी आमच्याकडे दिवाळी साजरी होते, तर खरंच सांगतोय दररोज गोड काही ना काहीतरी होत आहे आमच्या घरामध्ये. आणि तेव्हापासून जी दिवाळी साजरी होते, मला वाटतं बावीस तारखेपर्यंत आपल्या घरी साजरी होणार आहे. आणि ते आमच्याच घरी नाही तर आपल्या सगळ्या समाजामध्ये, आपल्या पूर्ण भारतामध्ये ही साजरी होणार आहे. आणि त्याचा आम्हाला खरंच खूप अभिमान आहे की आम्हाला आमंत्रित केलं.
मोदींच्या सोबत पूजेचा मान मिळालाय, कशी प्रतिक्रिया आहे?
आणि ही खरं अभिमानाची गोष्ट आहे, एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या समोर पूजा करण्याचा मान मिळतो, अभिमानाची गोष्ट आहे.
मोदीचा माणूस आहे.
तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला अयोध्येवरून जेव्हा दुपारी फोन आला त्यावेळेला आश्चर्य वाटलं की आपलं नाव कसं काय काय, पण बावीस जानेवारीला तुम्हाला अयोध्येला उपस्थित राहायचं आहे हे कळलं, आनंद झालाच. पण त्याच्याही पुढे बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये जे अकरा जोडपी देशभरात निवडलेली आहेत त्यात आमची निवड झाली आहे हे कळल्यानंतर खूप आनंद झाला. आणि खूप आनंद झाला तो व्यक्त करता येत नव्हता, डोळ्यातनं अश्रू वाहत होते. पण पूर्वजन्मीचं काही संचित आहे ते फळाला आलं. आई वडिलांचे आशीर्वाद पुन्हा एकदा ते आम्हाला प्राप्त झाले. समाजाचे आशीर्वाद आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, कामना आहेत, या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळाल्या. तीन जानेवारी पासूनच आमच्या घरामध्ये ही दिवाळी साजरी होते. खरं तर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ज्या दिवशी गीता जयंती होती आणि त्या दिवशी ते तिन्ही ढाचे पडले आणि त्या ठिकाणी पाडले पडले म्हणजे पाडले हिंदू समाजाने. आणि ते ढाचे पडल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे छोटंसं का होईना, मोडकं तोडकं का होईना, त्या तंबूमध्ये रामललाचं मूर्ती विराजमान झाली. बत्तीस वर्षाचा काळ निघून गेला आणि या बत्तीस वर्षाच्या काळामध्ये लक्षात आलं की भव्य निर्माण मंदिराचं होत आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णवलाही मी अयोध्येत होतो आणि आता सुद्धा त्या भव्य मंदिराच्या निर्माणामध्ये रामलला तिथं विराजमान होणार आहेत आणि त्याचा साक्षीदार आम्ही, मी आणि माझी पत्नी तिथं होतो आहोत. रामलला प्रत्यक्ष इथं विराजमान होणार आहेत, आम्ही त्याचे साक्षीदार होणार आहोत.
मोदींच्या हस्ते होते.
या कार्यक्रमाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि अशी सगळी मंडळी ही उपस्थित राहणार आहेत. या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी अकरा जण उपस्थित राहणार आहोत. शिवाय
मोदींच्या हस्ते होते, कसा अनुभव असणार आहे?
मग आता मोदींच्या हस्ते होत आहे ही तर चांगलीच गोष्ट आहे. जगाच्या दृष्टीने किंवा मोदींच्याच हस्ते होते असं नाहीये. हे पाच सहा जण तिथं प्रत्यक्ष उपस्थित राहून ते सर्वजण त्याची प्राण प्रतिष्ठा होणार. नरेंद्र मोदी भारताचं प्रतिनिधित्व करतात, जगाला विश्वास देणारे व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांचं नाव होतं. पण साधू संतांच्या उपस्थितीमध्ये रामललांची मूर्ती इथे प्राणप्रतिष्ठा होणार आहे.